पांडुरंग हरी वासुदेव हरी. जय श्री कृष्ण. संपूर्ण भारतवर्षाचे आराध्य दैवत असलेले भगवान श्रीकृष्ण यांचं हे पंढरपूरमधील मंदिर. मित्रांनो, आपला सर्वांनाच माहिती आहे की भगवान विठ्ठल हे श्री भगवान श्रीकृष्ण यांचेच अवतार आहेत आणि त्याच पंढरीमध्ये आज आपण आलेलो आहोत आणि मस्तकी हा टिळा लावून घेण्यात एक वेगळाच आनंद असतो.
अठ्ठावीस युगे जाहली उभा नित्य साधू संतांचा सोहळा, विठूचे दर्शन ना घडे सर्वांना, नित्य श्रीरंग नित्य दर्शन देतो भक्तांना. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts मध्ये. आणि आपण आता थेट हा व्हिडिओची सुरुवात करत आहोत विठुरायाच्या पंढरीतून. मित्रांनो, साधारणपणे आता बारा वाजलेले आहेत आणि आपण पंढरपूरमध्ये पोहोचलेलो आहोत. सकाळी सहा वाजता आपण पंढर पुण्यावरून निघालो होतो पंढरपूरसाठी यायला. आत्ताच आपण गाडी पार्क केलेली आहे. शंभर रुपये पार्किंगचे आहेत. त्यांनी म्हणजे असं वेळ वगैरे काही दिली नाही. मला वाटलं होतं की ताशी त्यांचं पार्किंग असेल, पण तसं काही नाहीये. तर आपल्याला त्यांनी सांगितलं की तुम्ही दर्शन करून आल्यानंतर पार्किंगचे पैसे द्या. आणि मंदिर साधारणपणे आता आपण श्रीकृष्ण मंदिराच्या इथं आहोत. इथून मंदिर साधारणपणे पाचशे मीटर अंतरावरती आहे. आणि आपण आता पहिलं चंद्रभागेच्या तीरी जाणार आहोत आणि श्री भक्त पुंडलिक यांचं दर्शन घेणार आहोत. कारण की विठ्ठलाचं दर्शन घेण्याच्या अगोदर भक्त पुंडलिक यांचं दर्शन घ्यायचं असतं आणि त्यांचं दर्शन घेऊन मग विठुरायाच्या दर्शनासाठी जायचं असतं. तर आपण आता पुढे जाऊयात आणि तुम्हाला संपूर्ण पुढची सगळी माहिती आणि गोष्ट सुद्धा मी सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
रामकृष्ण हरी मंडळी. तुळशीची माळ, मस्तकी चंदनाचा टिळा आणि ह्या गृहोपयोगी वस्तू, ह्या सर्व गोष्टी आपल्याला पंढरपूरच्या मंदिराच्या बाहेर पाहायला मिळतात. ह्या माळा पाहूनच मित्रांनो इतकं मन भरून येतं ना की प्रत्यक्ष विठ्ठलाचं दर्शन झाल्यासारखं आपल्याला इथूनच वाटायला सुरुवात होते. सुंदर स्वादिष्ट असा हा प्रसाद आणि विठ्ठलाला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टीची भावना आपल्याला इथं मिळते, ती म्हणजे निस्सीम भक्ती. विठ्ठलावर अतोनात प्रेम करणारी लोकं आणि मनात कोणतीही गोष्ट न ठेवता फक्त विठ्ठलाचं नाम घेणारी, त्याच्यावरती श्रद्धा ठेवणारी ही वारकरी संप्रदायातील सर्व भक्त.
मित्रांनो, आपण आता चंद्रभागेच्या तीरी चाललेलो आहोत आणि तिथून जाण्याचा हा मार्ग आपल्याला दिसतोय. आपल्या उजव्या बाजूला आहे हे द्वारकाधीशाचं मंदिर. या मंदिराची संरचना पाहताय ना, एखाद्या कुठल्या तरी किल्ल्या आपण पाहतोय किंवा कुठल्या तरी किल्ल्यात आपण प्रवेश करतोय असं आपल्याला जाणवतं. शिंदे सरकार वाडा देखील असं याला म्हणतात. ह्याचं स्ट्रक्चर आपल्याला तसं दिसतं, म्हणजे हे दोन बुरुज आहेत, मध्ये दरवाजा आहे, वरती आपला मानाने फडकणारा असा भगवा आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच्याच बाजूने पुढे आपण चंद्रभागेच्या तीरी जातो, जिथं श्री भक्त पुंडलिक यांचं आपण दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, आपण भगवान श्रीकृष्ण यांचं दर्शन घेऊन जेव्हा चंद्रभागेच्या तीरी येतो त्यावेळेस आपल्याला चंद्रभागेमध्ये स्नान करून श्री भक्त पुंडलिक यांचं दर्शन घेऊन मग आपण आपल्या विठुरायाचं दर्शन घेऊ शकतो. कारण की श्री विठुराय हे पंढरपुरात आलेतच मुळात श्री भक्त पुंडलिक यांच्यामुळेच, म्हणून आपण प्रथम त्यांचं दर्शन घेणार आहोत, मग विठुरायाचं दर्शन घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, या चंद्रभागेच्या नदीबद्दल थोडक्यात माहिती सांगायची झाल्यास भीमाशंकरच्या पर्वतामधून जी नदी उगम पावते ती भीमा नदी आणि तीच ही म्हणजे भीमा नदी जेव्हा पंढरपूरला पोहोचते ना त्यावेळेस त्याचा चंद्रासारखा आकार होतो, म्हणून या नदीला इथे चंद्रभागा असे म्हटले जाते. नदीच्या पलीकडे जे मित्रांनो दिसत आहे ते इस्कॉन टेम्पल, तिकडे देखील तुम्ही जाऊ शकता. आपल्या स्कंदपुराणानुसार याची एक कथा सांगितली जाते की जी आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ती आता मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. म्हणजे श्री भक्त पुंडलिक यांच्या जी निस्सीम त्यांची भक्ती होती ना, त्या भक्तीला प्रसन्न होऊन श्री विठ्ठल भगवान स्वतः या पंढरपुरात आले. परंतु त्यावेळेस श्री भक्त पुंडलिक हे त्यांच्या आई-वडिलांच्या सेवेमध्ये मग्न होते, म्हणून त्यांनी विठुरायाला एक वीट सरकवली आणि विठुरायाला त्यांनी विनंती केली की इथं थोड्या वेळ प्रतीक्षा करा, मी माझ्या आई-वडिलांची सेवा पूर्ण करून येतोच. म्हणून श्री भगवान विठ्ठल अठ्ठावीस युगे याच विटेवरती उभे आहेत.
मित्रांनो, अजून एक तुम्हाला छोटीशी अपडेट देऊन टाकतो. तुम्हाला जर पंढरपूरला यायचं असेल ना तर तुम्ही बाय ट्रेन किंवा तुम्ही एस टी बसनी सुद्धा येऊ शकता. म्हणजे पंढरपूरचं रेल्वे स्टेशन सुद्धा आहे. बऱ्याचशा भागातून रेल्वे इथं येतात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एस टी बस सुद्धा पंढरपूरला येते, त्यामुळे कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे. आणि आता दर्शनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आता दोन प्रकारचे आपल्याला म्हणजे दोन लाईन असतात दर्शनाच्या, दोन रांगा असतात. एक म्हणजे तुम्ही मुखदर्शन घेऊ शकता आणि दुसरं म्हणजे थेट विठ विठुरायाच्या चरणापर्यंत जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर आता बऱ्यापैकी इथं गर्दी दिसतीये, तर आता आपण मुखदर्शन घ्यायला जाणार आहोत आणि मोबाईल आपल्याला इथं ठेवावा लागणार आहे, कारण की मोबाईल आतमध्ये अलाउड नाहीये. तर इथं तुम्ही माझ्या डाव्या बाजूला बघू शकता, इथं भरपूर सारे लॉकर सिस्टीम आहे, तर इथं आपल्याला मोबाईल ठेवून आपल्याला आतमध्ये जायचं आहे दर्शनासाठी आणि साधारणपणे एक ते दोन तास वगैरे दर्शनासाठी लागू शकतो असा अंदाज आहे. आता पुढे जाऊन मी दर्शन घेऊन येतो आणि बाहेर आल्यानंतर मग तुम्हाला बाकीची माहिती सांगतो.
या बाजूच्या आता रांगेतून आपण श्री विठुरायाचं दर्शन घेऊयात मित्रांनो. त्यानंतरच आपण दर्शन घेऊन जेव्हा बाहेर येतो त्यावेळेस आपल्याला समोरच हे संत चोखामेळा यांची समाधी पाहायला मिळते. आपण त्याचं देखील दर्शन घेऊ शकतो. संत चोखामेळा यांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर त्याच्याच बाजूला असलेल्या या नामदेव पायरीचं देखील आपण दर्शन घेऊ शकतो. मित्रांनो, श्री संत नामदेव यांनी आहे ना विठ्ठलाच्या चरणी मी कायम राहावं म्हणून त्यांनी या पायऱ्यांवरतीच आपली समाधी घेतली आणि त्याचप्रमाणे त्यांच्या भगिनी श्री संत जनाबाई यांनी देखील आपले प्राण हे श्री विठुरायाच्या चरणी अर्पण केले होते. आता त्यांची देखील इंटरेस्टिंग स्टोरी आहे, ती आता आपण त्यांच्या घरी म्हणजे त्यांच्या जी वस्तू ठेवलेल्या आहेत आपण त्या मंदिरात जाणार आहोत थोड्या वेळाने, तर मी त्यावेळेस तुम्हाला ती अजून माहिती सांगेन. पंढरपूरपासून साधारणपणे दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेलं हेच गोपाळकृष्णाचं मंदिर, म्हणजे अर्थात हे भगवान श्रीकृष्ण यांचंच मंदिर आहे, परंतु याच ठिकाणी श्री संत जनाबाई ह्या देखील राहायला होत्या असं सांगितलं जातं. आपल्याला इथं अशा काही कलाकृती देखील पाहायला मिळत आहेत. सर मित्रांनो, हे आपण आता गोपाळकृष्ण मंदिरात प्रवेश करत आहोत. जरा बऱ्यापैकी रांग होती, पण एक दहा पंधरा मिनिटाच्या रांगेनंतर आपण श्री भगवान श्रीकृष्ण यांचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता त्यांचं दर्शन घेऊन आपण बाहेर आलेलो आहोत. आणि ज्या श्री संत जनाबाई यांच्या ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत ना, त्याच ह्या वस्तू म्हणजे त्यांनी स्वयंपाकामध्ये ज्या काही गोष्टी त्या दैनंदिनीमध्ये वापरायच्या ना, त्या सगळ्या ह्या गोष्टी आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना श्री भगवान विठ्ठल यांनी मदत केली केलेली आहे हे तर आपण जाणतोच.
हंड्या, पाच गवऱ्या, चूल, काटवट, ते भाकरीची पाटी आहे जनाबाईची. दररोज जनाबाई शेण गोळा करून गवऱ्या लावायची, चुलीवर स्वयंपाक करायची. पांडुरंग जेवायला जनाबाईच्या झोपडीत येत होते. दळू लागायचे, कांडू लागायचे. आणि जनाबाईला थकवा आला म्हणून जनाबाई दळता दळता झोपी गेली जात्यापाशी. पांडुरंगाचा हार आणि शेला कुंठीला राहिला आणि काकड्याला देव गेले पांडुरंगाच्या मंदिरात. पांडुरंगाच्या मंदिरात गेल्यानंतर बडवे म्हणले जनाबाईनं चोरी केली. जनाबाईनं चोरी केलेली नव्हती. बडव्याने जनाबाईला विष्णुपदावर फाशी दिली. फाशी दिल्यानंतर पांडुरंगाला जनाबाई शिव्या द्यायला लागली. काळ्या इटुराया, तू दळायला आला नसता तर मला फाशी झाली नसती. तुझ्या काकड्यामुळं तुझा हार आणि शेला राहिला, माझी वाकळ तू नेली.
पांडुरंगाने सुळाचं पाणी केलं म्हणून बहिरा जनाबाई रुसून बसले. पांडुरंग बोलवायला आले. जनाबाईचं तोंड एकीकडे आहे, पांडुरंगाचं तोंड एकीकडे आहे, जनाबाईची वाकड आहे. जातं दळलं, संसार उभा केला. आणि सातशे वर्षापूर्वीचे एक खपरा मातीचं होतं, आता दगडाचं पाषाण झालं. एवढा इतिहास फार महत्व आहे गोपाळपूर. तुमच्या भक्ताच्या एक रुपयातून हा सर्व सर्व खर्च नैवेद्य, पुजाऱ्याचं पोट, लाईट बिल या खर्चातून आहे.
सत्यभामाची आणि रुक्मिणीची भांडणं लागली. कबीरदास आले, थांबा म्हणला, भांडू नका दोघे, एक युक्ती सांगतो मी तुम्हाला, तुम्ही ऐका. जे विठ्ठल म्हणत ती जनाबाईची आणि विठ्ठल म्हणत नाही ती सत्यभामाची.
हो.
तंटा मिटला दोघीचा.
खरंय.
तुम्ही ऐकून असाल कीर्तनात कशा तर, पण ते महत्वाचं असं आहे.
हो. हो, आहे ना, खरंय.
होते नामदेवाच्या घरी जनाबाईचा सांभाळ झाला.
होय.
जनाबाई इथनं नामदेवाच्या घरून सर्व काम धंदा करून पांडुरंगाची सेवा करायला लागली जनाबाई.
बरोबर.
आणि जनाबाईवर चोरीचा आळा आला.
मग हा नामदेवाचा हा नामदेवाचा
नामदेवाचा वाडा हा वैरा, एवढं महत्व आहे पूर्वी.
हो. हो, हे काहीच इथं लिहिलेलं नाही वाटतं.
असं तसं नाही, त्या जनाबाई रुसून बसलेलं ठिकाण तिथं आहे आतमध्ये.
पण मंदिर गो- गोपाळकृष्णाचं मंदिर आणि
हो, जाऊन आलो की आम्ही.
कृष्ण द्वारकेवरूनच इथं आले, सर्व बाळ क्रीडा इथं संपवल्या आणि मग पुंडलिकाला भेटायला देव गेले. पुंडलिकाने वर दिला पांडुरंगाला, मी आई वडिलांची सेवा करतोय, मी वीट फिरकवली तिथे विटेवर उभा राहा.
मग ते पंढरपुरात जाऊन थांबले.
म्हणून कार्य पुंड्या मातेलाशी उभे केले विठ्ठलाशी. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजाचा अभंग असं महत्व आहे. सांगेल तेवढं थोडं.
नाही नाही आहे बरोबर.
ऑल राईट मित्रांनो, सो काही कारणास्तव आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी डाऊन झाली, त्यामुळे आपल्याला पुढचं शूट करता आलं नाही. परंतु तेच म्हणजे जे गोपाळपूरचं जे आपण मंदिर पाहिलं आणि जे मी तुम्हाला माहिती सांगितली ती तुम्हाला माहिती कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे सगळ्या गोष्टी ऑब्व्हियसली कव्हर नाही केल्या, अजून पण विष्णुपद आपलं ब बघायचं राहिलं, इस्कॉन टेम्पल आपण पाहिलं नाही, त्याच्यानंतर श्री संत जनाबाईंचं जे मंदिर आहे ते आपण पाहिलं नाही, तिथली देखील एक वेगळी इंटरेस्टिंग स्टोरी आहे की जे तुम्ही आत्ता जर ऐकलं असेल तर ते शेवटच्या आत्ता लास्ट ह्याच्यामध्ये जे आजोबा सांगत होते ती एक स्टोरी होती. तर ह्या गोष्टी आपण परत कधीतरी नक्की पाहायला येणार आहोत, त्या एक्सप्लोअर करणार आहोत. परंतु आत्ता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच आपण दाखवलेलं आहे. आणि हा शॉर्ट अँड स्वीट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, श्री पांडुरंगाचं दर्शन आपण घेतलं. आता अर्थात आपल्याला आतमध्ये पर परमिशन नव्हती शूटला, त्यामुळे काय दाखवू शकलो नाही, परंतु आपल्या थंबनेलवरती पांडुरंगाचा फोटो आहे. तर नक्की आपण एकदा तरी पंढरपूरला जावं, पांडुरंगाचं दर्शन घ्यावं आणि त्यासाठी आपला व्हिडिओ पहा, म्हणजे थोडी तरी माहिती तुम्हाला मिळेल आणि एक तुम्हाला प्रॉपर गायडन्स मिळेल. जो माझ्या प्रत्येक व्हिडिओमधनं जे माझी काय म्हणतात त्याला, जो माझा प्रयत्न असतो ना, तोच मी या व्हिडिओमध्ये देखील केलेला आहे. आणि कोणत्याही कारणास्तव तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये तर शेअर करायला अजिबात विसरू नका. म्हणजे आता आपला हजारचा टप्पा पार झालेला आहे, हजार सबस्क्रायबरचा. तर आता आपण टार्गेट ठेवत आहोत पाच हजार सबस्क्रायबर सबस्क्रायबरचं. सो आता पुढचा अजून एक एक दोन इंटरेस्टिंग व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे नक्की चॅनल के साथ बने रहिए और dream size, live life and take care. Bye bye.